श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे आणि या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक शनिवारी विशेष महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते आणि अश्वत्थ मारुतीचे पूजन केले जाते. यावर्षी उद्या म्हणजे 26 जुलैला अश्वत्थ मारुती आणि नरसिंह पूजन करण्याची परंपरा आहे. श्रावण महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या महिन्यात त्यांची विशेष पूजा अर्चना केली जाते. श्रावणी शनिवार हा शनिदेवाला समर्पित असून या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. तसेच अश्वत्थ मारुती, वटवृक्षाखालील मारुती हे शनिदेवाचे रूप मानले जाते, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा करणे देखील खूपच शुभ मानले जाते. श्रावणी शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि शनिदेवाची साडेसाती किंवा ढय्या देखील कमी होत असते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या हनुमानाची पूजा. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात. श्रावणात विशेषतः शनिवारी अश्वत्थ मारुतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी नरसिंह पूजन केले जाते. नरसिंह हे भगवान विष्णूंचे चौथे अवतार आहे आणि ते भक्तांचे रक्षण करतात. श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच आपल्या मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, मुलांवरील नजरबाधा दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनिदेवाय नमः किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तसेच शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल. तर आता उद्या आहे पहिला श्रावण शनिवार. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता श्रावण शनिवारी भरपूर महिला व पुरुष उपवास व्रत करत असतात. आता तुम्हाला करणे शक्य असेल तर तुम्ही देखील करू शकता, किंवा अगदी व्रत करणे शक्य नसेल तर फक्त मनापासून पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता जिथे पिंपळाच्या झाडाखाली मारुती असेल तर अशा ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा आणि जर तिथे नसेल तर फक्त तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली गेला तरी पण चालेल. आता अगदी रस्त्याच्या कडेला पिंपळाचं झाड असेल किंवा मंदिराच्या बाहेर पिंपळाचं झाड असेल तर तिथे आपण पूजेसाठी जायचं आहे. आता अगदी आपण ही पूजा सकाळी करू शकता किंवा सायंकाळी केली तरी पण चालेल. घरातील कोणतीही व्यक्ती ही पूजा सेवा करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही.
आता पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वासोबतच पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्वसुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती देखील बनवल्या जातात. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहे, जी या झाडाची वैशिष्ट्ये आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंत काळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले होते. तसेच स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात. आणि जिथे भगवान विष्णू वास करतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करते. तसेच शनिदेवाचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो आणि आपल्या पूर्वजांचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यामुळे आपण या पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा आवर्जून करायचीच आहे. आता पिंपळाच्या झाडाखाली जाताना आपल्याला काही वस्तू घेऊन जायचं आहे. तर सर्वात प्रथम आपण कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. आता कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती जरी चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकावं, तसेच थोडेसे काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आहे आणि काळे तीळ आणि काळी उडीद तसेच साखर आपण सोबत घ्यायची आहे. तसेच थोडेसे काळे तीळ आपण हातामध्ये घ्यायचे आहे, आपल्या दोन्ही हाताने पकडायचे आहे आणि आपल्याला या काळ्या तिळाने आपल्या घरातील सर्व व्यक्तींची नजर ही काढायची आहे. लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो किंवा तुम्ही स्वतः असो, प्रत्येकावरून आपण हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. आता ज्या पण व्यक्तीची नजर काढायची आहे तर त्या व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे काळे तीळ उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. अशाच प्रकारे आपण घरातील सर्व व्यक्तींवरून हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. 7 वेळा काळे तीळ उतरवायचे आहे आणि त्यानंतर डायरेक्ट घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ 7 वेळा उतरवायचे आहे. आता घरावरून उतरवत असताना देखील म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या घराच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आता हे काळे तीळ आपण घरावरून तसेच आपल्या घरातील सर्व व्यक्तींवरून उतरवल्यानंतर हे काळे तीळ परत आपण घरामध्ये आणायचे नाही, तर आपण ते घराच्या बाहेरच घेऊन जायचं आहे. आपण पिंपळाच्या झाडाखाली हे काळे तीळ घेऊन जायचं आहे.
त्याचसोबत आपण ज्या काही वस्तू, कणकेचा दिवा असेल, एक तांब्या भरून पाणी असेल तर ते देखील आपण घ्यायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून आसन द्यावं. गुलाबाच्या पाकळ्या खाली ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाच्या पानावरती जरी थोडेसे अखंड तांदूळ ठेवले तरी पण चालेल. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकावं, दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल व्हावं, दिवा प्रज्वलित करावा आणि या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता काळे तीळ टाकत असताना आपण आपल्या पूर्वजांचं देखील स्मरण करायचं आहे, तसेच आपण शनिदेवांचं देखील स्मरण करायचं आहे. आता आपण पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चूक झाली असेल तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. ते काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. नंतर आपण या झाडाला शुद्ध जल देखील अर्पण करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ आणि कच्चं दूध देखील टाकलेलं आहे. आता हे अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपण जे काळे तीळ सर्व व्यक्तींवरून उतरून काढले होते तर ते काळे तीळ देखील आपण त्या पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहे. ते अर्पण करत असताना माझ्या घरातील व्यक्तींना जी काही नजरबाधा झालेली असेल, घराला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होऊ दे अशी मनोकामना करायची आहे. त्यानंतर थोडेसे काळे उडीद आपण हातामध्ये घ्यायचे आहे. ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. त्याचसोबत आपण या झाडाला 11 प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. आता 11 प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता जेव्हा आपण या झाडाच्या प्रदक्षिणा करत असतो तेव्हा आपण इतर कुणासोबतही बोलायचं नाही. आपण फक्त आपलं लक्ष हे पूजेमध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर आता या झाडाखाली बसून जर आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून हनुमान चालिसा पठण करावं. आता तिथे हनुमानाची मूर्ती असेल तर तिथे बसून आवर्जून तुम्ही हनुमान चालिसा पठण करा. तसेच विष्णू सहस्रनाम देखील तुम्ही तिथे पठण करू शकता. आता या सेवा करून झाल्यानंतर आपण पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे तर त्यातील थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती आपण लावायची आहे. यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण आपला उजवा हात लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा खूप कर्ज झालेलं आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे.
आता यानंतर या सेवा करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता पिंपळाची पूजा करून झाल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही. तसेच आपण जेव्हा घरी जात असतो तेव्हा कुठेही कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. तसेच या दिवशी जर तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं पान घरी आणणे शक्य असेल तर आवर्जून तेथील एक पिंपळाचं पान हे घरी आणायचं आहे. आता पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा खराब पान असेल तर असं पान चुकूनही घ्यायचं नाही. व्यवस्थित पान घ्यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपण त्या पानावरती अत्तर लावायचं आहे आणि हे पान पर्समध्ये ठेवायचं आहे. यामुळे आपल्याला पैशाची कमतरता ही कधीही भासत नाही. अगदी तुम्ही दर महिन्याला हे पान बदललं तरी पण चालेल. यामुळे पैशांच्या सर्व अडचणी अडथळे हे दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.